नमस्कार, vidya Ranpise चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. खूप दिवस झाले म्हणलं असं बोलून व्हिडिओ काढलाच नव्हता. तर म्हणलं चला आज बोलून असं बोलून नाही का व्हिडिओ. बुबडी वळायला लागली थंडीने, एवढी थंडी, 1 वाजलाय दुपारचं तरी बघा किती थंडी गार गारला. आंघोळ बिंघोळ झाली, आता नाश्ता झाला होता तर मेंदूवडा खाल्ला तर लय तिखट लागलं, म्हणलं मला नको बाई, आता जेवायचं. तर म्हणलं चला तर जेवाय बसायचं आधी थोडंसं व्हिडिओ करा. नारळ आणले बघ भावाने, 10-12 नारळ आणले. सकाळी सकाळी शेतात गेलता. आणि हे का नारळ, थांबा समोरचा कॅमेरा करून दाखवते. मला जवळजवळ 8-10 नारळ आणले होते बरं का. आणि ऊस आणला तर ऊस जास्त काही नाही, थंडीचा नको म्हणलं पोरांना लई सर्द्या होत्या. 2-3 डांग आणले त्यांनी, म्हणले परवा दिवशी परत आणू म्हणलं, तुम्ही जाताना मुंबईला न्यायला. नारळ ते 7-8 आणले होते पोरांनी सगळ्यांनी. मी पण पेले एक सकाळी सकाळीच आणलं की लगेचच आंघोळ झाली की म्हणलं पेलं एक नारळ, मस्त थंड थंड. आणि हे नारळ आहे ना, ह्याच्यात मलाई बिलाई नाही. आणि त्यांनी सोलून ठेवले, कसं आम्हाला नाही सोला येत ना, मग ते म्हणलं दिवसभर तुम्हाला प्यायला, त्यांनी सगळे सोलून ठेवले. आणि इकडं बघा आईचे आमचे चालले कपडे सुकाय घालायचे. कोंबड्या सोडल्या होत्या बरं का, कोंबड्या सोडल्या होत्या, दिली कोंडायला. लय थंडी लागते, लय लय, म्हणजे मुंबईपेक्षा भरपूरच थंडी आहे इकडं. झाडं पण दाखवते तुम्हाला बघा माझ्या आई. आणि झाडं पण मस्त परत लावलेत बरं का आईने झाडं. शेवग्याची 2 झाडं होती पण एक तुटलं, आता पाऊस पडला ना तेव्हा एक तुटलं, परत फुटायला लागले बघा, मस्त फुटायला लागले परत. हे शेवग्याची शेंग सकाळी बघितली म्हणजे किती छान आले बघा, केवढीशापासून येते होतं ना झाडाचं एवढीशी शेवग्याची शेंग. आता ह्याची एवढी लांब होईल, हातभर शेंग होईल, एवढ्या मोठ्या लांब लांब शेंग आहेत नाही शेवग्याच्या, लय मोठ्या नाही बघा. वांग्याची रोपं लावलेत आईने, छान आले तर वांग्याची रोपं. इथं नळ आहे ना प्यायच्या पाण्याचं, बघा इथं प्यायच्या पाण्याचं नळ आहे ना, तर सकाळी येतं पाणी, ड्रम भरून ठेवले, लोकांचे भरून ठेवले, पाण्याला येतात ओळखीचे, त्यांना भरून ठेवलेत. मग इथलं पाणी असं झाडात सोडले. इथं आहे बोर, बोरचं पाणी इथं नळाचं असल्यामुळं बोरचं नाही करत चालू जास्त, माराय उन्हाळ्यातच मारतात ते, आता काही ह्याचं नाही मारत. हे बघा झाडे शोची वांग्याची रोपं पहिली होती वांग्याची रोपं. बरं आहेत ना भाभी? हो बरी बरी.
आणि वांग्याची झाडं आता नवीन लावले आईने, किती मस्त आले ते. पाणी आहे भरपूर, त्यामुळं काही नाही, पावसाची एवढी जरूर नाही. आता एक महिना झाला लावले, एक वांग बी आले. दिसलं का वांग? आणि बघा पुदिना, पुदिना किती छान आलाय. इकडे आळू लावली, डाळिंबाची झाडं, हे फुलाचं झाड, शोच्या फुलांचं किती मस्त, गवती चहा. इथं एक पेरूचं रोप आणून लावले, पण ती काही वाडा नाहीच. आणि जांभळाचं, आंब्याची 2-3 लावली होती तर 2 आल्यात बघा. हे एक आले, हे एक आले. इकडे आमच्या कोंबड्या फक्त सोडल्या होत्या त्यांना सकाळी, आता कोंडल्यात. हे बघा. आणि पेरू तो असले भारी, एवढंसं झाड आहे ना, पण असे पेरू लागतात ना. मागच्या वेळेस शुभाचा एक व्हिडिओ काढला होता बघा आम्ही, आता बारकालेच आहेत अजून एक, पण कच्चे पण पेरू एवढे गोड लागतात ना. आणि हे बघा आमच्या शेजारच्या मावशी आहेत, त्यांची ते सीताफळाचं ही झाड आता दिसतंय ना तुम्हाला बघा, झूम करून दाखव, पूर्ण सुकले ते सीताफळ ना वाळून गेले. पण आता आहे ना, जून महिन्यात आपाप एवढं झाड फुलतं ना, मी नंतरच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवून उन्हाळ्यात असं आपाप फुलतं आणि हिरवंगार होतं, एवढे मोठे मोठे सीताफळ लागतात न्यायला, लय मोठे मोठे. हे बघा त्यांचं झाड आहे कढीपत्त्याचं, तिकडं चिक्कूचं आहे, तिकडं चिक्कू पण भरपूर लागतात बरं का त्यांच्या इथं, देतात इथं घरी यांना. हे बघा किती चिक्कू आता पण लागायला लागलेत. रील्स बनवायचे पण कसे बनवायचे रील्स आता, नटून खटून रील्स बनवायला माझ्या सासूला अजून 15 दिवस नाही झाले, कसं करायचं म्हणून नाही काढले. आणि हे बघा झाकून ठेवलेलं स्पेशल स्पेशल बघा केळी झाकून ठेवलेलं, झाकून म्हणजे का ठेवलेत मला बी नाही सांगता येणार, आईने झाकून ठेवलेत. चिमण्या बिमण्या येऊन बसतात मला वाटतं, टोचा मारतात ना, त्यामुळं झाकलं असेल बहुतेक. केळं कच्ची आता केळ अजून पण एवढी नाही मोठी झाली, अजून कवळेच आहेत. नाही तर म्हणली होती वेफर्स बनवू पोरांना कच्च्या केळीची. पेरू पण नाही आता, मागच्या वेळेस होते पेरू, घेऊन गेलतो आम्ही मुंबईला, 40 पेरू आले होते, 40 एकसारखे कच्चे पिकलेले दोन्ही, असे कच्चे पण गोड आहेत ना. पण आता नाही आले पेरू अजून. त्या दिवशी 6-7 तोडले म्हणले आई, आता 2 का 3च इकडं कोपऱ्यात, मला तर नाही दिसत नाही, 2-3च आहे म्हणले. आता बोलावले आम्हाला शेजारच्या ताईंनी बोरं खायला, तर आम्ही जाणार आहे बोरं खायला. तिथला व्हिडिओ पण नक्कीच बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय.
तुम्हाला एक विशेष सांगायचं, इथे इचुकाट्याची लय भीती आहे बघा. हे पहिले शेत होतं ना सगळं, ते इचुकाट्याचे घरं बिरं आहेत भरपूर. हे बघा इकडं जागा खाली आहे, इकडं पुढं पण जागा खाली आहे ना. इथं ना असे साप फिरतात, दोनदा तीनदा अशी गोनस फिरलेली. ह्या आळूतून ना असंच दुपारचे एक दीड महिन्यापूर्वी आई कपडे सुकायला घालायला एवढी मोठी गोनस गेली होती. तर आई एक दोन महिने आळू वापरतच नव्हती. ही चुकाट्याची भरपूर भीती. हे बघा शोचे झाड बघा किती मस्त आहे, लय छान फुलं आहेत, केसात लावा इतके छान.